दोन्ही व्यक्तीच्या, म्हणजे पुरुष असो स्त्री असो, स्मोकिंगमुळे इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं. स्त्रियांमध्ये स्मोकिंगमुळे प्रीटर्म बेबीचं प्रमाण वाढतं, बेबीचं लो बर्थ वेट प्रेग्नन्सी होते, बऱ्याच इंट्रायुटेराईन डेथ सुद्धा होतात. आणि हे असं ऑब्झर्व झालेलं आहे की सडन इन्फंट डेथ नावाचा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये बाळाच्या मृत्यूचं कारण हे काहीही माहित नसतं, अचानकपणे बाळाचा मृत्यू होतो, मग तो गर्भात असू द्या किंवा बाहेर म्हणजे जन्मल्यानंतर. तर smoking करणाऱ्यामध्ये व्यक्तीमध्ये घरात इव्हन पॅसिव्ह smoking असू द्या, अशा घरामध्ये किंवा एखादी स्त्री करत असेल तर अशा घरामध्ये सडन इन्फंट डेथचं प्रमाण दुप्पट आहे, म्हणजे ह्याचं प्रमाण दुप्पट आहे सडन इन्फंट डेथचं प्रमाण. त्याच्यामुळे हे हानिकारकच.